Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संकल्पनेतून हदगाव यांच्या वतीने 163 रक्तदात्यांनी सहभाग घेत स्वामी नरेंद्राचार्य महाराज व परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या दिव्य प्रेरणेने दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी तालुका सेवा समिती हदगाव यांच्या वतीने हदगाव तालुक्यातील दोन ठिकाणी ब्लड कॅम्प आयोजित करण्यात आले होते. निवघा बाजार सेवा केंद्र येथे व बाबळी सेवा केंद्र या दोन ठिकाणी raktadan shibir कॅम्प आयोजित करण्यात आले होते. raktadan शिबिरासाठी सर्व तालुका कमिटी, आजी माजी सर्व पदाधिकारी यांनी अतिशय सुंदर नियोजन केले होते. तसेच तालुका अध्यक्ष, तालुका युवा अध्यक्ष, तालुका कॅप्टन, बिन प्रमुख, भक्त, शिष्य, साधक तसेच विशेष म्हणजे निवघा सेवा केंद्र अध्यक्ष श्री शेषराव कदम व बाबळी सेवा केंद्र अध्यक्ष श्री पांडुरंग नरवाडे यांनी या कॅम्पसाठी विशेष कामगिरी केली. सत्संग अध्यक्ष, संत संघ कमिटी व विशेष संग्रामी सेनेने सर्वांनीच अतिशय मेहनत घेतली. गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने हा कार्यक्रम यशस्वी झाला. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संस्थानामार्फत संपूर्ण भारत देशामध्ये 850 ठिकाणी होऊन अधिक ठिकाणी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच जिल्हा सेवा समिती नांदेडमधील सर्व तालुक्यांमध्ये raktadan शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तालुका सेवा समिती हदगाव यांच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. निवघा ब्लड बँक दाते 102, बाबळी ब्लड बँक दाते 61, एकूण 163 रक्तदात्यांनी सहभाग घेतला. तालुका प्रतिनिधी भगवान कदम, Hindwi Swarajya News, Hadgaon.